अतिशय सुंदर अशा या आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष, नुकताच आपण कारगिल दिवस साजरा केला आणि त्या कारगिल दिवसामध्ये स्वातंत्र्य सैनिकांचं महत्त्व किती असतं हे आपण त्यांच्या प्रती एक विनम्रता व्यक्त केली. ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्वातंत्र्य सैनिक सन्माननीय सोनटक्के साहेब, या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे या चाकूर पोलीस स्टेशनचे PI घाडगे साहेब, लातूरहून आमच्यासोबत आलेले राष्ट्रवादी शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय मदनजी धुमाळ साहेब, या कार्यक्रमासाठी खास आवर्जून मार्गदर्शक म्हणून बोलवलेले वेद पाठक सर, सन्माननीय सर्व मंच, दहावीचे गुणवान विद्यार्थी आणि समोर बसलेले सर्व पालक, मला आज खरोखरच सावंत सरांचा हेवा वाटला. ज्ञानाला कर्तृत्वाची आणि कर्तृत्वाला नियोजनाची जोड दिल्यानंतर यश कसं मिळतं हे जर कुणाकडे पाहायचं असेल तर ते मला वाटते सावंत सराकडे पाहून आपल्याला लक्षात येईल. कारण तो माझा जरी विद्यार्थी असला तरी त्याच्यामध्ये ज्ञान ग्रहण करण्याची आणि आपल्यामध्ये असलेलं ज्ञान विद्यार्थ्यापर्यंत कसं चांगल्या पद्धतीने पोहोचायचं याची त्याच्यामध्ये जिद्द पहिल्यापासूनच आम्ही पाहिलेली होती. आणि विद्यार्थी हे अनुकरणप्रिय असतात. विद्यार्थी शिक्षकांना पाहूनच आपल्या जीवनामध्ये त्यांचं मार्गक्रमण चालू ठेवत असतात आणि त्या विद्यार्थ्यानं आमच्याकडे पाहून शिक्षणाला, शिक्षण क्षेत्राला वाहून घेण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेसच आम्हाला वाटतं की हा विद्यार्थी पुढे जाऊन शैक्षणिक क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगला प्रयत्न करेल. आज आपण पाहतो त्यांच्या कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून भविष्यामध्ये धुमाळ सर, भविष्यामध्ये लातूर पॅटर्न नंतर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून, या कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून चाकूर पॅटर्न जर निर्माण झाला तर त्याच्यामध्ये कुणाला आश्चर्याची गोष्ट वाटणार नाही. कारण मी पाहतो त्यांची कोचिंग क्लासेसमध्ये नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा वापर. आता काय सगळं जग बदललेलं आहे, एका क्लिकवर तुम्हाला जगभरातली पूर्ण माहिती त्या ठिकाणी अवेलेबल होते. मला वाटते त्यांनी डिजिटल बोर्डचा वापर विद्यार्थ्यांच्या कोचिंगसाठी त्यांनी चालू केलेला आहे. आणि मला वाटतं लातूर नंतर या पूर्ण परिसरामध्ये हे पहिलं सेंटर आहे की जिथं डिजिटल बोर्डचा वापर करून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचं शिक्षण दिलं जातं. बोलण्यासारखं खूप आहे आणि या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यासाठी विद्यार्थी सर्व आतुर आहेत. जो बोलणं आता या प्रसंगी मला वाटतं उचित होणार नाही, तरीही सावंत सरांना, केशवला आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मी शुभेच्छा देतो की आपली उत्तरोत्तर अशीच प्रगती हो आणि आपल्या हातातून चांगले विद्यार्थी घडो, एवढीच या निमित्ताने मी आपल्याला शुभेच्छा देतो. आमचा सर्वांचा आपण या ठिकाणी बोलवला, सत्कार केला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.